जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव या जयघोषात जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते श्री सिद्धेश्वर मंदिर अशी भव्य पदयात्रा काढण्यात आली.
जयसिंगपूर नगर परिषदच्या वतीनं सांगली कोल्हापूर मार्गावरील छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारक येथे जयंती समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या सोहळ्याला मुख्य अधिकारी श्रीमती टीना गवळी, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, उपमुख्य अधिकारी प्रमिला माने, माजी नगरसेवक संभाजी मोरे, राहुल बंडकर, महेश कलगुटगी, बजरंग खामकर, दादा पाटील चिंचवाडकर, अर्जुन देशमुख, अभिजित भांदिगिरे, युनुस टांगे, भगवंत जांभळे, नगरसेविका आसावरी आडके, सुलक्षणा कांबळे, शिवसेना तालुका उपप्रमुख अर्चना भोसने यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर शहरातील विविध शाळा व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या चित्ररथाची वाद्यासह मिरवणूक काढण्यात आली. सांगली कोल्हापूर मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून सुरू झालेली ही मिरवणूक क्रांती चौक, गांधी चौक मार्गे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर येथे विसर्जित झाली. या सोहळ्यात राजेंद्र दाईंगडे, राजेंद्र झेले, सुनील ताडे, रुस्तम मुजावर, रजनीकांत कांबळे, शैलेश आडके, डॉक्टर रियाज अत्तार, संजय कुलकर्णी, बाहुबली भणाजे यांच्यासह जयसिंगपूर नगरपालिकेचे सर्व प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण शहर शिवरायांच्या जयघोषाने दुमदुमले होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.